नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमी मध्ये मी पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मराठी व्याकरणामधील प्रत्ययघटित शब्द. तर हे प्रत्ययघटित शब्द कसे ओळखायचे? तर अगदी सोपं आहे. मूळ शब्दांच्या नंतर किंवा एक किंवा अधिक अक्षरे जोडून जो शब्द तयार होतो त्यांना आपण प्रत्ययघटित शब्द असे म्हणतो. लक्षात घ्या, जे शब्द नंतर लागतात त्यांनाच प्रत्यय म्हटलं जातं, म्हणजेच नंतर लागणाऱ्या शब्दांना प्रत्यय असे म्हणतात. तर आपण त्याची काही उदाहरणं बघू. तर मूळ शब्द आहे रस, त्याला लागलेला प्रत्यय आहे इक आणि त्यापासून तयार जो प्रत्यय घटित शब्द झालेला आहे तो आहे रसिक. तसंच दुसरं उदाहरण आहे, मूळ शब्द आहे माणूस, माणूसला लागलेला प्रत्यय जो आहे तो आहे की आणि त्यापासून जो प्रत्यय घटित शब्द तयार झालाय तो आहे माणुसकी. म्हणजेच इक, की हे त्याला लागलेले प्रत्यय आहेत. इतकं सोपं आहे प्रत्यय घटित शब्द ओळखणं. धन्यवाद.